अच्छा, फक्त केस हां. आपण जसं ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याप्रमाणेच आपण घाटकोपरच्या उंच अशा ठिकाणी आलेलो आहे, म्हणजे मुंबईमधील सर्वात उंच ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणचा हा झेंडावंदन हा एक वैशिष्ट्यपूर्ण झेंडावंदन म्हणता येईल, कारण या ठिकाणी जो देशप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी दिसलेले आहेत. मात्र हे देशप्रेमी फक्त देशप्रेमी नसून निसर्गप्रेमी देखील आहेत आणि या निसर्गप्रेमी जनतेचा हा झेंडावंदन या ठिकाणी आता संपन्न होत आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी म्हणजे पोलीस खात्यातून निवृत्त झालेले जे अधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी आहेत, लहान मुलं आहेत, विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर जे आहेत ते या ठिकाणी आहेत. आपण सुरू करायला काही हरकत नाही आणि हा सर्व जे जण जे बघत आहेत हा आपल्या चॅनलवरून त्यांना हा एक नम्र विनंती आहे की आपण देखील निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी एक झाड लावणं पाहिजे. आपण झेंडावंदनाला सुरुवात करतोय.
मी श्री सुनील शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहणाला ध्वजारोहण करायचं आहे.
थोडं मागे.
एक साथ सलामी देंगे, सलामी दे. राष्ट्रगीत शुरू. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य चल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय जय मातरम मातरम. काय आलं? बाजू बाजू मागे मागे खाली जा आपण. नाही नाही, नाही. अ, झेंडावंदन या ठिकाणी आपण पार पडलेलं आहे. किती वर्षापासून तुम्ही हा झेंडावंदन करताय?
जवळजवळ बारा तेरा वर्ष झाली, जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले. सुरुवातीला आम्ही आचा आम्हाला असाच विचार सुचला की एवढा सुंदर निसर्ग आहे आणि त्या सानिध्यात आपलं झेंडावंदन राष्ट्रध्वज जर उभारला गेला तर अतिशय चांगली गोष्ट असेल आणि सगळ्यात उंच होईल आणि सगळ्यांना आनंद घेता येईल, निसर्गप्रेमींना या ठिकाणी बोलवता येईल आणि त्याचा सर्वांना आनंद होईल. त्या दृष्टीने मग एक कल्पना केली आणि हे ठिकाण आम्ही सर्वानुमते मोरे साहेब आहेत, नंतर रणदिवे, डॉक्टर रणदिवे आहेत, अशा.
आप-, आप-, आपण बघू शकतो की या ठिकाणी लहान मुलं जी आहेत ती देखील आता आपली जी कला जी आहे ती सादर करतायत. एवढ्या उंच ठिकाणावरून कला सादर करत आहेत आणि देशभक्तीपर गीतांचा जो, अ, गीत गीतं आहेत ती या ठिकाणी गायली जात आहेत. अ, या ठिकाणी पूर्ण जे देशभक्तीकर गीतं गाण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. अ, जे, अ, नेट, अ, चा प्रॉब्लेम असतो इथं, या ठिकाणी इंटरनेट येत नाही, तरी देखील एवढ्या उंचावरून आपण, अ, लाईव्ह आहोत, हेच सर्वात महत्त्वाचं. फार उंचावरून आपण डोंगर आपण जर बघितलं गेलं तर पूर्ण मुंबई मी तुम्हाला दाखवू इच्छितो. ही संपूर्ण मुंबई जी आहे ती आपण बघू शकतो. इकडनं वरळीचा टॉवर देखील आहे, तो देखील आपल्याला, अ, अ, दिसतो आहे. रा-, उजव्या बाजूला जे आहे तो, अ, विमानतळ दिसतो आहे.
प्रथमतः प्रशांतजी, आपलं अभिनंदन करतो हा डोंगर ग्रुपच्या वतीने, कारण ह्या चळवळीसाठी आम्ही हा डोंगर बचाव किंवा वृक्ष लागवड ह्यासाठी नेहमी प्रयत्न करतो. तो तुम्ही त्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही जनतेसमोर नेहमीच ठेवत असता व तुम्ही लोकांना ह्याच्याबद्दल जागरूकता देखील आणत असता. मला सांगावंस अभिमान वाटतो की आजचा हा कार्यक्रम स्वतंत्र दिन सोहळा हा आपण आज डोंगर व डोंगरावर भटवाडीच्या घाटकोपर येथील खंडोबा टेकडी या डोंगरावर साजरा करतो आहोत. तुम्ही क्लिपमध्ये देखील तुमच्या लिंकमध्ये देखील असं लिहिलं होतं की मुंबईतील सगळ्यात उंच असं आजचा हा स्वतंत्र दिन सोहळा आपण साजरा करत आहोत. ह्या डोंगर ग्रुपच्या वतीने मी येथे जमलेल्या समा तमाम स्वतंत्र दिन प्रेमी तसंच डोंगर झाडं लावा झाडे जगवा ह्या उत्कर्षाने किंवा या प्रेरणेने आज या ठिकाणी सगळे जमलेले आहेत. मी सगळ्यांचं स्वागत करतो. हा डोंगर ग्रुप ह्याचं नेहमीच वृक्ष लागवड आणि वृक्ष बचाव ह्याच्याबद्दल लोकांना जागरूकता करण्याचं काम करत असतं. धन्यवाद करतो मी सगळ्यांचं.
नाही, सगळ्यांना ही एकच विनंती आज स्व प्र ध्वजारोहण कार्यक्रमाच्या दिनी आज सगळ्यांना विनंती आहे की फक्त झाड लावून विसरू नका, तर त्याची लागवड करून त्याचं संगोपन करून ते कसं वाढेल रुजवेल ते त्याची काळजी सगळ्यांनी घ्यावी आणि त्याला पाणी वगैरे जे काय आवश्यक ते घटक असतील त्याची पूर्तता करा. आणि सगळेजण आज स्वातंत्र्यदिनी हा उपक्रम अगदी मोठ्या प्रमाणात राबवतील. सगळ्यांनी प्रत्येकाने एक जरी झाड लावलं तरी आपलं निसर्ग संरक्षण तर होईलच, पण आपल्या पुढच्या पिढीसाठी ऑक्सिजन आणि इतर सगळ्या गोष्टींची पूर्तता होईल. धन्यवाद.
आपण बघितलं असेल की स्वातंत्र्य दिन सोहळा तर पूर्ण संपूर्ण भारतामध्ये जो आहे तो सुरू आहे. मात्र खरं बघायला गेलं तर खरं स्वातंत्र्य जर हवं असेल तर निसर्गाचं जे आहे तो वाचला पाहिजे, तरच आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे. कारण तर ऑक्सिजन देखील आपल्याला विकत घ्यावा लागेल, तो ऑक्सिजन कुठल्या तरी जोखडातून त्याला तोडवावा लागेल आणि त्यासाठी झाड हे लावावं लागेल, वृक्ष लावावं लागणार आहे. आणि आपल्याला आम्ही अ, अजून आपण येणार आहोत पुढे पुढे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण आ- आ- आजचं आज काय आहे,
नाईन्थ. आज हे फॉर फिफ्टीन ऑगस्ट आहे.
काय आहे म्हणजे
भारत हे झालेला म्हणजे स्वातंत्र्य झालेला.
नाव काय तुझं?
स्वराली सुनील शिरसाट.
चालत आली वरती का गाडीने? अरे काय किती तुम्ही कॅलरी बर्न करताय का कॅलरी अर्न करताय? हा, कॅलरी बर्न करताय का कॅलरी अर्न करताय? कुठून आलात तुम्ही?
Vaishali tutorials, Vaishali Vaishali tutorials.
हाँ हाँ, प्लेस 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 बताओ, प्लेस कहाँ से आए आप?
असल असल
असल्फा से आए। और रोज आते हैं कि आज ही दिन है? आज के दिन है?
आज क्या दिन है?
रोज आना चाहिए, कैलोरी बर्न करना चाहिए. मेरे को भी आना चाहिए एक्चुअली जरूर. क्या बताएंगे आज जो यहाँ पे जो है ये जो प्रोग्राम है, क्या बताएंगे इस प्रोग्राम के बारे में? कौन बात करेगा?
अच्छा लग रहा है क्या, एकदम हाईएस्ट पे अपना फ्लैग ये हो रहा है, फिर उड़ ये हो रहा है.
आज आप मुंबई में घूमते हैं तो लगता है कि आप you are the safe, ladies is safe.
Yes.
Yes, good. आपण बघू शकतो की ज्या महिला आहेत त्या ती कुठल्या कुठल्या येतेस आहे तू?
हा, Gurukul English medium primary school.
कुठल्या शाळेत जाते? Ghatkopar east.
हां, फोर्थला.
कितवीला आहेस? आत्ता देशाचे पंतप्रधान कोण? पंतप्रधान कोण? ए तुम्ही का बाउंडिंग करताय का?
नरेंद्र मोदी.
आपण बघितलं तर अशा रीतीने जो आहे. दादा आले आहे, एक मिनिट. तुम्ही मला तुम्ही कुठे कामाला होतात?
मी पोलीसमध्ये होतो.
हा
पोलीस सेवा जवळजवळ मी बत्तीस वर्ष सेवा केली पोलिसांची. त्याच्यानंतर मग दोन हजार पंधरापासून मी वरती डोंगरावर येतो.
हा
दोन हजार पंधरापासून अद्यापर्यंत सतत आमचं काही ना काहीतरी चालू आहे. झाडं लावायचे, झाडं जगवायचे, त्यांना पाणी घालायचं, सगळं. मग लोकं लावून जातात झाडं, परंतु त्यांचं संगोपन करायचं कोणी? ते संगोपन आम्ही ठराविक लोक, जवळजवळ दहा ते पंधरा वीस लोक असे आहेत, ते नेहमी पाच दहा पाच दहा म्हणजे ज्या ज्याप्रमाणे ज्यांच्या वयाच्या मानाने ते लोक येतात आणि पाच लिटर दहा लिटर असं पाणी घेऊन येतात ते स्वतः. आणि त्याच्यामुळे ती झाडं आता तुम्हाला ते व्यवस्थित ब- माटे पाठीमागं तुम्ही बघत असाल कशी झाडं झालेली आहेत, कशी काय आहे ते ते तुम्हाला समजेलच. म्हणजे आता जवळजवळ एक पाच सात वर्षापासून, सात आठ वर्षापासून आम्ही जे चालू केलेले आहे, पण ते आता झाडं आता आम्हाला खोडसाळपणे कोण तो झाडं तोडतं हे आम्हाला माहिती नाही, परंतु मोठी झालेली झाडं जवळजवळ पाच पाच दहा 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 फूट वाढलेली झाडं पण आमची झाडं तोडतात. आणि जाणून बुजून आम्ही गवत काढतो कंटिन्यूज. आम्ही जवळजवळ दोन महिने आमचे गवत काढायला जातात. ते जर गवत काढलं नाही तर बोल झाडं पूर्ण जळून जातात. मग ते गवत काढण्यासाठी आम्ही आग लावून जातं, कोणी आम्ही नसेल त्या टायमाला आग लावून जातो आणि त्याच्यामुळे ती पूर्ण झाडं जळून जातात.
म्हणजे इथं येऊन कोणतरी आग लावून जातं. आपण मागे पण आपण बघितलं होतं की या ठिकाणी आहे ना, म्हणजे जे दारू प्यायला लगेच लोक येतात. दीदी तुम्ही फक्त व्हिडिओ बनवताय, कुठून आलात?
मी कांदिवली चारकोपवरून आलेली आहे.
अरे बापरे, कांदिवलीहून इकडे.
हां, ते माझे वडील आहेत आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघ अ, हो.
अरे अच्छा, म्हणजे वडिलांचा व्हिडिओ बनवता तुम्ही.
<chuckles> आणि आम्ही दोघेही इकडे आलो आहोत सकाळी.
मी बघितलं आपण हे सकाळी एकत्र चालत होतो, म्हणजे मला पण खूप दम लागला होता, तुम्हालाही दम लागला होता. कसं वाटतं काय हे जर खास वडिलांबद्दल तर प्राऊड फील असणार आहे, पण तरी पण पूर्ण या ग्रुप बद्दल काय वाटतं तुम्हाला?
Yes, yes, definitely. अ, छान आहे म्हणजे अ, सगळेजण एवढी मस्त मेहनत घेतात सकाळी सकाळी एव इट ते फक्त ब- विचार करण्यापलीकडे आहे. कारण एवढं सध्या लोक एक साधारण झाड लावायला पण खूप अ, म्हणजे थोडंसं हे करतात आपल्या घराशेजारी. पण इकडे डेली एवढं पाणी घेऊन यायचं. मे महिन्यात तर अगदी इथे शुकशुकाट असतो सगळा आणि अ, छानच म्हणजे एकदम मस्त वाटते इकडे आम्हाला.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एक मिनिट आहे मुलं, इकडे. कुठल्या कॉलेजला जाता?
हाँ, School school All India Education Society's High School.
कुठल्या कॉलेजला जातो? school, कुठल्या स्कूलला? अरे वा. आणि काय मग <laughs> फुकट तू रे रे इकडे इकडे. <laughs> मला
हा, फ्लॅश मारते अंकल, गोरा दिखेगा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
महाराष्ट्र मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
हा, अरे वा, पण एवढा विचार का केलास रे?
मुख्यमंत्री C M C M
आणि डेप्युटी सीएम कोण आहे?
डेप्युटी सी एम नाही माहिती.
डेप्युटी सीएम माहिती नाही. मा थोडासा जनरल नॉलेज पण तुम्हाला घ्यायची गरज आहे. मित्रांनो, आपण बघायला गेलो तर अरे हा, आपण काका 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 तुम्ही मागच्या वेळेला यांनी खूप चांगली बाईट दिली होती. तुम्ही म्हणाला होता की तुमचा जो नातू आहे, मला शब्दही आठवतात, ही जी सगळी झाड आहेत ही तुमच्या नातवासारखी आहेत, बरोबर? असंच काहीतरी तुम्ही बोलला होतात. म्हणजे मला हा
त्याच्यावर अ, नवीन जी पालवी फुटते ती पालवी बघून नातवाचं जे नवीन अ, रूप असतं, उमलत्या फुलासारखं किंवा नवीन पालवीसारखं, त्याची आठवण ही होते. आणि हा डोंगर, झाडं, ही वृक्षवल्ली तर आहेतच, पण ती आपली एकदम रक्ताच्या नात्यासारखी. नातवंड पतवंड चार पिढ्या तिथे आपण पाहू शकतो. कारण मी गेली पंचेचाळीस वर्षे येतोय, तर पहिलं जे झाडं होती आणि आताची जे तीन चार पिढ्या झाडांच्या मी पाहिल्यात असं मला वाटतं. आणि आता जो डोंगर ग्रुप आहे त्यांना मी लाख लाख धन्यवाद देईन की ते ज्या पद्धतीने हे सगळं संवर्धन.
तुम्ही येता की नाही आता?
मी एकही दिवस सुट्टी घेत नाही, फक्त आठवडाभर आता गावी होतो म्हणून येऊ शकलेलो नाही आहे, नाहीतर माझी इकडे सुट्टी कधीच नसते.
तुम्ही कुठून आलात?
मी इथेच अ, भटवाडीत राहतो. मी रिटायर शिक्षक आहे. हा आपण पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवचा सा सांगता दिन साजरा करतोय आणि शहात्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. आमच्या डोंगर ग्रुपतर्फे अनेक वर्षापासून इथे झेंडा.
तुम्ही कुठल्या शाळेला शिकवायला होतात?
मी गांधी बाल मंदिर अ, आणि अ, त्या अगोदर इथेच अ, इथून दिसते.
किती झाडं लावली आतापर्यंत तुम्ही?
आत्तापर्यंत माझ्या हातून तरी तीन ते चार झाडं लावलीत. प्रत्येकाच्या हातून एक ना एक झाड लावलं जातं आणि दररोज सकाळी बघितलं तर प्रत्येकाच्या हाती पाच लिटरचा दहा लिटरचा
तुम्ही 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 अजून आपली ती क्लिप बघितली नाही, ज्याला पहिल्या क्रमांकाचं प्राईज मिळालं त्या क्लिपला, असं तुमच्याच म्हणजे डोंगर ग्रुपमुळे झालेलं आहे ते. पण मला सांगा की ही चार झाडं तुम्ही लावली, अशी जर प्रत्येकाने झाडं लावली तर ती किती झाडं होतील?
असंख्य. आणि मी मॅथ्स शिकवायचं.
तुम्ही कुठ काय विषय शिकवायचा? मग गणिताचाच प्रश्न आहे, मला सांगा की आपण प्रत्येकाने जर चार झाडं लावली तर किती होतील?
कंटिन्यू इथे येणारे शंभर ते दोनशे आहेत. आज चार झाडं लावली तर चारशे झाडं प्रत्येक वर्षी होतील. म्हणजे हा प्रत्येकाने चंग बांधला पाहिजे आणि मुळात ती झाडं लावून चालणार नाही, तर त्याचं संगोपन पण केलं पाहिजे.
तर याच्यामध्ये कसं आहे की आम्ही आता बऱ्याच वर्षापासून लोक डोंगरावरती येतात. पहिले चालण्यासाठी यायचे, नंतर मग अ, त्याच्यामधून आवड निर्माण झाली की आपण हा डोंगर आहे तर हा आता हिरवागार दिसतो पंधरा ऑगस्टला वगैरे, परंतु उन्हाळ्यामध्ये वगैरे हा एकदम अगदी अ, झाडं नाही काय नाही अशा टाईपमध्ये असतो. तर यातून मोरे साहेब, राशनकर साहेब किंवा अजून अ,
आपण आपण सगळ्यांची नावं सगळ्यांनाच पाठ आहेत. आपण परत पुढे जाऊया. आपण सगळ्या नावं सगळ्यांना पाठ आहेत, त्यामुळे नावांकडे कोणाकडे न जाता आता आपण हा या, चला आपण बोला, काय कोणाला काय बोलायचं? हा, एवढा वेळ नाही आपल्याकडे, लाईव्ह सुरू आहे कार्यक्रम आपला. हा हा या बाबू सा, आपण आपण सकाळ आपण सकाळपासून बघितला माईकवर जो माणूस बोलतोय आपण त्यालाच पकडलेला नाही. तर शेवटचा आपण साहेबांकडनं घेऊया. बाबू सावंत म्हणजे एकदम जे दिसत आहेत त्यांच्या याच्यावरूनच कळतं की हे रोज येत असणार. मी रोज आलो तर तुमच्या एवढा बारीक होईल का?
नक्कीच नक्कीच होणार. आणि इकडे आल्यावरती जी तुम्हाला अनुभूती मिळेल, हा जो डोंगर आहे, हा जो निसर्ग आहे, एकतर एकदम सुंदर वातावरण, छान वातावरण. आणि ते आमचे बोरकर साहेब म्हणतात, इसकी हवा में ही दवा है, असा हा डोंगर आहे. आणि ह्या डोंगराचं आमच्या एक ब्रीदवाक्य आहे, झाडे लावा झाडे जगवा. लोक तर झाडं लावतात, वृक्षारोपण तर करतात, पण ती झाडं जगवणं हे मुख्य काम आहे. नुसतं लावून उपयोग नाही. नुसतं लावून तर खूप जण फोटो काढतात, प्रेसला देतात इकडे, पण ती जगवणं आणि ती कुठपर्यंत वाढली हे महत्त्वाचं आहे. लाखो झाडं लावली, हजारो झाडं लावली म्हणजे महत्त्व नाही, ती जगली किती, ती जगवली किती, ते खूप महत्त्वाचं आहे.
पण मे मुख्य जो मुद्दा आहे तोच यांनी सांगितलेला आहे की आपण आता हळूहळू पुन्हा एकदा त्या वरपर्यंत जाण्याचा जाणार आहोत. वरती देखील ती जी तब्येत आहे, बॉडी आहे, तू असं मी बघतो ना तुला, म्हणजे भाईंना आपण जर बघितलं असेल ना तर अनेक क्लिपमध्ये असतील, अनेक व्हिडिओमध्ये असतील, असे चालतात असे आणि आजूबाजूला सगळे लोक बाजूला होतात. त्याचा राज हेच आहे का?
हम्म, बरोबर, हाच त्याचा राज आहे. कारण कामच ते आपलं ना, त्यामुळे करायला लागतं.
पण तुम्ही काय म्हणजे आता माझ्यासारख्या माणसाला काय तुम्ही <laughs> संदेश द्याल?
ते मेन तर पहिल्या गोष्ट म्हणजे तुमचं गोड खाणं बंद करायला लागेल, ऑइली खाणं बंद करायला लागेल. या दोन गोष्टी तर पहिल्या बंद करायला लागेल.
हे फक्त माझ्यासाठीच नाही, सर्वांसाठी. <laughs>
हां, ज्यांच्या ज्यांचे जास्त वेट आहे त्यांच्यासाठी. कारण ह्या दोन गोष्टी बंद केल्यानंतर तुम्ही कंट्रोलमध्ये याल. कारण मेन पहिल्या डाईट आहे, नंतर वर्कआउट. मेन डाईट नाही करणार तर वर्कआउट करून त्याच्यावरती काही परिणाम नाही होणार, फुकट तुम्हाला त्रास होणार फक्त.
हा, रोज डोंगरावर या, झाडे लावा, झाडे जगवा.
आणि रोज डोंगरावर या. तर आपण आता आपण आता ह्या कार्यक्रमाचा इथे शेवट करतोय. या संपूर्ण कार्यक्रमातून जर पाहायला गेलं तर मुंबईमधील सर्वात उंचावरचा हा झेंडावंदन कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपन्न झाला. आपण सर्वांशी बातचीत केली, त्यामध्ये एक असं लक्षात आलं की लोक झाडं लावतात मात्र ती जगवण्याचा प्रयत्न करत नाही. कुठेतरी ती झाडं जगवली गेली पाहिजेत. एक दादा जसे म्हणाले की माझा नातू आहे, तो नातवाला जशी पालवी फुटत फुटत जसा तो मोठा होत जातो, ते जर आपण पाहिलं तर आपण पण झाड लावणारच ना. त्याचबरोबर दुसरं जे आहे, त्या दादांनी मला सांगितलं त्याप्रमाणे की माझ्यासारख्या माणसाने असेल किंवा जे डाएटसाठी लाखो रुपये खर्च करतात आणि वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात, मला वाटतं जर ह्यांच्यासारखी बॉडी बनवायची असेल तर सगळ्यात ह्यांनी दिलेल्या टिप्स आहेत त्या आपण अंगीस अंगीकृत केल्या पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे आपण व्यायाम केला पाहिजे आणि निसर्ग देखील जपला पाहिजे. आपण आजच्या या सर्वात उंच, मुंबईतील सर्वात उंच ठिकाणावरून केलेला हा जो झेंडावंदन आहे तो इथेच थांबतोय. आपण असेच आमच्याशी बघत राहा आणि जो आमच्या का चॅनलला जो आहे तो सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.